श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं आपल्या किचनमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवली आहे चवळीच्या शेंगांची मस्त अशी चमचमीत रस्सा भाजी. तर इथे चवळीच्या शेंगा घेतल्या हिरव्यावाल्या, आता मार्केटमध्ये आहे, तुम्ही पण नक्की घेऊन या. त्यांना बारीक असं चिरून घेतलं आहे, एक बटाटा घेतला आहे चिरून, एक टोमॅटो घेतला आहे आणि एक मोठा कांदा आणि थोडे मसाले. आपण इन्स्टंट बनवतो त्यामुळं कुकर वापरला आहे. कुकरमध्ये मी थोडं दोन चम्मच तेल टाकले, त्याच्यामध्ये टाकले मोहरी. मोहरी चांगली तडतडली की आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत जिरे. जिरे पण चांगले असे भाजू द्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर आपण बघा इथे खलबत्त्यामध्ये थोडा लसूण आणि खोबरं ठेचून घेतलं आहे, तर आपण ते फोडणीमध्ये टाकणार आहोत. आणि हे जे खोबरं आहे ना ते मस्त असं चांगलं तांबूस रंगावरती भाजू द्यायचं आहे. मस्त असं त्याला तांबूस रंग आला की आप नंतर आपण त्याच्यामध्ये टाकतो एक मोठा चिरलेला कांदा. कांदा पण चांगला असा परतू द्यायचा आहे तांबूस रंगावरती. आणि त्याच्यानंतर आपण इथे टाकतो एक टोमॅटो. टोमॅटो चांगला असा शिजण्यासाठी आपण लगेच त्याच्यामध्ये मीठ टाकतोय. मीठ टाकलं की टोमॅटो आणि कांदा हे सगळं एकजीव होतं आणि मस्त असं शिजतं. आता हे सगळं मस्त शिजलं आहे, आता आपण सगळे मसाले टाकणार आहोत. तर इथे सर्वप्रथम आपण टाकतोय कांदा लसूण मसाला, त्याच्यानंतर थोडीशी हळद, थोडा गरम मसाला, थोडं काश्मीरी लाल तिखट आणि इथे ना काळा मसाला आणि गरम मसाला असं थोडासा मिक्स होता ते एक मी टाकलं आहे. आणि मग सगळे मसाले आहेत ना हे आपले, ते सगळे असे छान तेलावरती परतून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर आपण इथे शेंगदाण्याचं कूट टाकतो. मी चांगलं दोन चम्मच मोठे कूट टाकलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. जास्त कूट असेल ना तर ही भाजी अजून छान होते. तर आता सगळे आपले मसाले छान असे भाजले गेलेत. आता आपण इथे टाकतोय चवळीच्या शेंगा आणि बटाटा आणि त्यांना पण मस्त आपण पूर्ण मसाल्याबरोबर एकजीव करून घेणार आहोत. आता हे सगळे मसाले आणि शेंगा मस्त असे एकजीव झाल्यात, बघू शकता तुम्ही, खूप छान दिसत आहेत है ना. आणि त्याच्यानंतर मी एक ग्लास पाणी टाकलं आहे, कारण आपण कुकरमध्ये बनवतो त्यामुळे पाणी काही जास्त आटत नाही. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर कुकरचं झाकण लावून आपण त्याच्यात तीन ते चार शिट्ट्या करून घेणार आहोत. जास्त शिट्ट्या नाही कराव्या लागत, अशी instant bhaji तयार होते. नंतर वरून कोथिंबीर टाकून तुम्ही सर्व करू शकता. छान अशी रस्सा भाजी तयार झालेली आहे. तर ही चपाती, भाकरी किंवा भाताबरोबर कशाबरोबरही खाऊ शकता, खूप छान बनते. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आठवणीनं करा. आणि हो, एकदा तरी ही चवळीची भाजी आहे ना ती नक्की बनवून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल. आणि तुमचा जो सपोर्ट आहे तो असाच राहू दे. खूप खूप धन्यवाद.